ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायाचं समालोचन, भाग पहिला. गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचे पहिले दहा श्लोक हे पहिल्या अध्यायाचीच पुरवणी आहेत व अकराव्या श्लोकापासून खऱ्या गीतोपदेशास प्रारंभ होतो. ज्ञानेश्वरांनी पहिल्या अध्यायाला सुरुवात करताना दीर्घ अशी चौऱ्याऐंशी ओव्यांची प्रस्तावना लिहिली होती, पण दुसऱ्या अध्यायाला मात्र त्यांनी एकदम विषयालाच हात घातलेला आहे. गीतेप्रमाणेच ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायाचे सुद्धा आशयाच्या दृष्टीने पाच भाग पडतात. पहिला भाग अर्जुन विषाद योगांतर्गतचा. अर्जुन विषाद योगांतर्गत पहिल्या एक ते दहा श्लोकांमध्ये हृदय दौर्बल्य टाकून श्रीकृष्णांचा अर्जुनाला युद्ध करण्याचा उपदेश व अर्जुनाचे भीष्म व द्रोणांच्या वधाचे पाप लागेल असं कारण सांगून श्रीकृष्णांना शरण जाणे व आपल्याला योग्य व श्रेय मार्गाचा उपदेश करण्याची विनंती करणे. गीतेमध्ये पहिल्या अध्यायाच्या शेवटी अर्जुन स्वजनवधाचे पाप व घोर कुलक्षय होणार हे लक्षात घेऊन शस्त्र खाली टाकून न योत्स्ये असं म्हणून स्वस्थ बसला. न लढण्याचा त्याचा निश्चय झाला होता, कारण त्याच्या मनात करुणा दाटून आली होती. भीष्म व द्रोणांसारख्या गुरुजनांना ठार मारून आपल्याला पाप लागेल या भीतीनं त्याने शस्त्र खाली ठेवले. त्याचे मन विरघळले व तो रडू लागला. शत्रुपक्षात आप्त समुदायाला पाहून करुणेने मन विरघळलेल्या अर्जुनाचे शब्दचित्र ज्ञानदेवांनी रेखाटलेले आहे. त्याचे वर्णन करताना ज्ञानदेवांनी त्याला चिखलात रुतलेल्या राजहंसाची उपमा दिलेली आहे. राजहंसासारखा तेजस्वी, एवढा खंबीर हृदयाचा पराक्रमी अर्जुन यावेळी मात्र मोहाधीन झालेला आहे. मोह कर्दमात तो अगदी पुरता डुबून गेलेला आहे. महामोहे अति जर्जरू असा झालेला आहे. गीतेतील श्रीकृष्णाने त्याची क्लीब म्हणून निर्भत्सना केली. युद्धाच्या वेळी करुणा योग्य नाही म्हणून त्याची कान उघडणीही केली. पण ज्ञानदेवांच्या श्रीकृष्णाने, अरे हे वागणं योग्य आहे का? काय झालं तुला? अशा अयोग्य गोष्टींकडे तू कसं काय लक्ष देत आहेस, असं म्हणून त्याला मातेच्या ममतेने समजावलेलं आहे. तू शूरवृत्तीचा ठावो असं म्हणून त्याला त्याच्या शंकर, निवात कवच राक्षस, गंधर्व यांच्याबरोबर युद्धात गाजवलेल्या पूर्व पराक्रमांची आठवण करून देऊन त्याचे पौरुष जागवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुला कारुण्यानं कसा दीन करून टाकलेलं आहे, अरे सावध हो, धीर धर, अशी त्याची समजूत घालून त्याला धनुष्यबाण हातात घ्यायला सांगितलेले आहे. सांडी हे मूर्खपण, उठी घे धनुष्यबाण, संग्रामी हे कवन कारुण्य तुझे. अर्जुन जसा ज्ञानेश्वरीत सुरुवातीपासून भगवत भक्त आहे त्याप्रमाणे श्रीकृष्ण सुद्धा सुरुवातीपासूनच भक्तवत्सल आहेत. हृदयाचे ढिलेपण एथ निकयासे नव्हे कारण असे म्हणून त्याला युद्धाच्या वेळी करुणा योग्य नाही म्हणून समजावत आहेत. पण अर्जुनाचे युद्ध न करण्याचे पालुपद मात्र कायम आहे. गीतेप्रमाणेच इथेही त्याने भीष्म व द्रोण या गुरुजनांवर शस्त्र उचलणं कसं अयोग्य आहे ते श्रीकृष्णांना सांगितले. पण द्रोणाचार्यांचे वर्णन करताना मात्र ज्ञानदेवांची गुरुभक्ती उफाळून आली आहे. हा कारुण्याची आदी सकल गुणांचा निधी विद्या सिंधू निरवधी ही ज्ञानदेवांनी द्रोणाचार्यांना विशेषणे वापरली असली तरी ज्ञानदेवांपुढे त्यांचे गुरु निवृत्तीनाथ आहेत व त्यांनी त्यांनाच उद्देशून ही विशेषणं वापरलेली आहेत असं सारखं वाटत राहतं. गीतेतील अर्जुनाप्रमाणेच येथेही त्याने आपली गुरुजनांना ठार मारून राज्य भोगण्याची इच्छा नाही हे सांगून आपण युद्ध परांगमुख होत आहोत हा आपला निर्णय सांगितलेला आहे. आणि श्रीकृष्णांना निकेते आम्हा सांगावे असे म्हणून आपल्याला उपदेश करण्याची विनंतीही केलेली आहे. ज्ञानदेवांच्या अर्जुनाच्या मनात मात्र श्रीकृष्ण आपल्या बोलण्याकडे लक्ष देत नाहीत हा भाव निर्माण झालेला आहे व त्यामुळे तो भ्यायला आहे. आपल्या हितकर्त्यांनी जर आपल्याकडे पाठ फिरवली तर आपलं कसं होईल ही चिंता त्याला आहे. तू गुरु बंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तुची सदा रक्षिता आपदी आमुते, ही त्याची श्रीकृष्णांबद्दलची भावना आहे. आई जर आपल्या मुलाला सोडून गेली तर त्या अपत्याच्या जीविताची काय वाट? त्याप्रमाणेच तैसा सर्वांपरी आम्हासी देवा तुची एका आहासी, त्याप्रमाणे श्रीकृष्णच आपल्याला एक जवळचे आहेत अशी त्याची भगवंतांच्या बद्दलची भावना आहे. श्रीकृष्णांच्या उपदेशाशिवाय आपला शोक दूर होणार नाही याची त्याला खात्री आहे आणि असे बोलून तो त्यांना शरण गेलेला आहे. करुणेच्या सांज वेळेला महामोहरूपी काळसर्पाने अगदी मर्मस्थानी दंश केला असल्यामुळं त्या विषाचा वेग उतरतच नव्हता. अशा रूपकानं ज्ञानदेवांनी अर्जुनाचं वर्णन केलेलं आहे. तर श्रीकृष्णांवर त्यांनी सापाचे विष उतरवणाऱ्या गारुड्याचे व वणव्याने व्यापलेला पर्वत आपल्या जलवर्षावाने शांत करणाऱ्या महामेघाचे रूपक करून त्यांनी श्रीकृष्ण व अर्जुन यांचं प्रेम रंगवलेलं आहे. दुसरा भाग आहे अकरा ते तीस श्लोकांमधील सांख्यशास्त्रानुसार आत्मानात्म विवेचन. आशयाच्या दृष्टीने ज्ञानेश्वरीचा सुद्धा आत्मानात्म विवेचनाचा दुसरा भाग आहे. गीतेतील भगवंत एकदम अशोचानन्व शोचस्त्वम असं म्हणून अर्जुनाशी थोड्या हेटाळणीच्या स्वरात बोलत आहेत. पण ज्ञानेश्वरीतील श्रीकृष्ण मात्र मातेच्या ममतेने अर्जुनाशी बोलत आहेत. त्यांचं भाषण वरवर पाहता कठोर भासत असलं तरी ज्ञानदेव म्हणतात की आईच्या रागात माया दडलेली असते. त्याप्रमाणे श्रीकृष्णांचं भाषण वरवर कठोर भासत असलं तरी त्यामध्ये सुप्त प्रेम होतं. अर्जुनाला युद्धोन्मुख करण्याच्या दृष्टीने श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या भवरोगाची परीक्षा केली आणि एखाद्या वैद्याप्रमाणे अमृततुल्य औषधाची योजना केली.
सांख्य मताप्रमाणे आत्मानात्मविवेक सांगण्याच्या आधी तू जाणता तरी म्हणविसी परी नेणीवे ते न संडीसी असे म्हणून अर्जुनाचे वागणे जन्मांधाप्रमाणे आपलाच घात करून घेणारे, मूर्खपणाचे, अहंकाराचे आहे असे श्रीकृष्णाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. अर्जुनाचं वागणं म्हणजे जणू काही त्यानेच जन्ममृत्यू निर्माण केले आहेत, त्याच्यामुळेच या जगाचे अस्तित्व आहे अशा थाटाचं आहे असं सांगून त्याला त्याच्या विचारसरणीतील दोष दाखवून दिलेला आहे व आत्मानात्म विवेकाच्या उपदेशाची पार्श्वभूमी तयार केलेली आहे. पाणी व लाट याप्रमाणे आत्मा व परमात्मा यांचं ऐक्य आहे. आत्मा अविनाशी असून देह नाशिवंत आहे. जे उपजे आणि नाशे ते माया वशे दिसे, एरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशाची. तैसे चैतन्याच्या ठाई इये शरीरांतरे होती जाती पाही, ऐसे जाणे तया नाही व्यामोह दुःख. चैतन्याच्या ठाई शरीरे येतात आणि जातात, ही व्यवस्था निरंतर चालत आलेली आहे, तेव्हा त्या बाबतीत शोक करणे उचित नाही असे श्रीकृष्णांनी देहाचे अनित्यत्व स्पष्ट केले व पुनर्जन्माचा सिद्धांत मांडला. मन इंद्रियांच्या अधीन झाले की उत्पन्न झालेली सुखदुःखे अंतःकरणाला ग्रासून टाकतात, तेव्हा क्षणभंगूर विषयांचा त्याग करणे योग्य आहे. हे विषय जयाते नाकळीती, तया सुखदुःखे दोन्ही न पवती, आणि गर्भवासू संगती नाही तया. विषयांचा त्याग करणाऱ्याला पुन्हा पुन्हा जन्ममृत्यूचे फेरे घ्यावे लागत नाहीत हे आपले मतही ज्ञानदेवांनी सांगितलेलं आहे. आत्मानात्म विवेक करून सत्य काय व मिथ्या काय याचे ज्ञान करून घ्यावे. सत्य असेल त्याचा स्वीकार करावा व मिथ्या असेल त्याचा त्याग करावा. अशा राजहंसी वृत्तीने वागलं पाहिजे. उपजे ते नाशे, नाशले पुनरपी दिसे हा येथील नियम लक्षात घ्यायला हवा. ही दृश्यसृष्टी म्हणजे स्वप्नात पाहिलेले स्वप्न आहे. स्वप्नात पाहिलेल्या गोष्टीची जागेपणी आसक्ती धरावी तसं हे अर्जुनाचं वागणं आहे. हा सर्व जगदाकार मायेमुळे दिसतो. पाणी व तरंग किंवा सोने आणि लेणे यात जसा तत्वतः भेद नाही, त्याप्रमाणे ही दृश्यसृष्टी व परमात्मा यांच्यात तत्वतः भेद नाही. असे आत्मा व परमात्मा यांचे एकत्व ज्ञानदेवांनी स्पष्ट केले आहे. ज्ञानदेवांचे श्रीकृष्ण अर्जुनाला विचारत आहेत की तैसी आधीची जे नाही तया लागी तू रुदसी काही? अरे जे मुळात नाहीच त्याच्याकरता तू काय शोक करत बसलायस, असं म्हणून त्यांनी मायावादाचा सिद्धांत मांडलेला आहे. तसेच हे जग जरी सत्य मानलं तरी सुद्धा जन्ममृत्यू हे अपरिहार्य असल्यामुळं शोक करणे योग्य नाही असं भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं. कारण उपजेते नाशे नाशले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र तैसे परिभ्रमेगा. ही व्यवस्था अशीच चालत आलेली आहे. जन्माआधी भूते अमूर्त असतात, जन्मानंतर व्यक्त दशेला येतात आणि पुन्हा अव्यक्तात लीन होतात. या आत्मानात्म विवेकाच्या उपदेशानंतर ज्ञानदेवांनी गीतेतील श्लोकांप्रमाणेच स्वधर्म विचार मांडलेला आहे.
एकतीस ते सदतीस श्लोकांमधील स्वधर्म विचार. ज्ञानदेवांनी गीतेच्या पहिल्या अध्यायाच्या प्रस्तावनेत म्हटले होते की मज हृदयी सद्गुरु जैणे तारी लोहा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. आपल्या हृदयात सद्गुरू असून त्यांनी आपल्याला हा संसाररूपी महापूर विवेकाच्या आधारे कसा पार करायचा ते शिकवलेलं असल्यामुळं मला विवेकाबद्दल अत्यादर आहे. सद्गुरूंनी त्यांना विवेक शिकवला. नुसताच आत्मानात्म विवेक शिकवला नाही तर व्यवहारात सुद्धा विवेकाची किती आवश्यकता आहे हे शिकवलं. तर त्यांचा विवेक सदैव जागृत आहे हे त्यांनी जी युद्धाच्या वेळी जी अर्जुनाच्या मनात करुणा उत्पन्न झाली होती तिची जी मीमांसा केली आहे त्यावरून दिसून येतं. मग तरी जाईल काय पाहे कृपाळूपणे, कृपाळूपणा धरून तरुण जाता येईल का असं त्याने विचारलंय. तरी हे अनुचित संग्राम समय. करुणा हा जरी सद्गुण असला तरी युद्धाच्या वेळी करुणा उपयोगाची नाही असं स्पष्ट मत त्यांनी नोंदवलेलं आहे. तैसी आणि आन करिता नाशू होईल हिता, भलत्या वेळी भलते करणे म्हणजे हिताचा नाश करणेच आहे. पुष्कळ पुण्याईमुळे असे हे स्वर्गप्राप्ती करून देणारे हे युद्ध करायला मिळालेले आहे. ते न करता जर युद्धातून परांगमुख झालास तर तुझी दुष्कीर्ती होईल. गिधाडे जसे प्रेताचे लचके तोडतात ना, त्याप्रमाणे स्वधर्म त्यागामुळे सर्वजण तुझी निंदा करतील. हे म्हणती गेला रे गेला अर्जुन आम्हासी बिहाला अशी दुष्कीर्ती गातील असं सांगून युद्ध करणेच हितावह आहे असे सांगून श्रीकृष्णाने त्याला स्वधर्म पालनाचा उपदेश केला आहे. आता ज्ञानेश्वरीतील पुढील मुद्द्यांचं विवेचन आपण पुढच्या भागात पाहू.